सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांद्याच्या बाजारभावात वाढ होण्याची शक्यता आहे. यामागील मुख्य कारण म्हणजे महाराष्ट्रासह इतर कांदा उत्पादक राज्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे कांद्याच्या पिकाचे मोठे नुकसान झालेले आहे. नाशिक, पुणे, सोलापूर, जळगाव, बीड, सांगली आणि धुळे या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचे कांदा पीक पूर्णपणे नष्ट झाले आहेत किंवा साठवणीसाठी योग्य जागा राहिलेली नसल्यामुळे बाजारात कांद्याची आवक घटली आहेत आणि भाव वाढायला सुरुवात झाली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक सहा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक चारशे चौऱ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक तेवीस हजार पाचशे एकोणनव्वद क्विंटलची. कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक दोन हजार क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक तीन क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक एकोणचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक चौदा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार नऊशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक सतरा हजार सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.